उद्या दिनांक 29 मे 2025 रोजी रामलीला मैदान, हिंगोली येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हिंगोली दौरा असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी दिनांक 26 मे 2025 रोजी पत्र देऊन कळविले आहे की ड्रोन उडवण्यास मनाई करण्यात आली आहे. माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिनांक 29 मे 2025 रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान व रामलीला मैदान, हिंगोली येथे ड्रोन उडविण्यास मनाई करण्यात आली आहे. ड्रोन उडविण्यासाठी परवानगी डिरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल ॲव्हिएशनच्या वेबसाईटनुसार परवानगी देण्यात येते. सदर वेबसाईटवर ड्रोनची नोंदणी करून उड्डाण परवानगी प्राप्त केल्यानंतरच पोलीस अधीक्षक कार्यालयास परवानगीची प्रत परवानगी धारकाने सादर करणे बंधनकारक आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.